हॅलो.
हां बोला.
हां म्हटलं मी नाशिकवरून बोलते दादा.
बर.
हां म्हटलं मी माझा एक प्रॉब्लेम होता अहो.
बर, काय विषय?
मी ह्याच्यामध्ये सिटी बसमध्ये कामाला होते ना, तर तिथले लोक मला ना म्हणजे अचानकच कामावरनं काढून टाकलं आणि ते आता घेऊन नाही राहिले अहो.
तुमचं नाव काय ताई?
उमा लोणारी.
उमा
दुष्यंत लोणारी.
बर, नाशिकमधून कुठून?
नाशिकमधून आरकेवरून.
बर, काय विषय जरा मला स्पष्टपणे सांगा.
हां मग ते म्हणा सिटी बसमध्ये ना कंडक्टर म्हणून काम करते ना मी.
बर.
तर त्याच्यामध्ये की नाही विना तिकीट राहिला ना प्रवासी तर ते आम्हाला महिनाभर घरी बसवता, म्हणजे 3000 रुपये दंड पण भरायचे आपण. 10 रुपयाच्या तिकिटासाठी आपण 3000 दंड पण भरायचे आणि घरी पण बसायचं महिना, 2 महिने, 6 महिने.
बर.
आणि त्यांनी आता ते म्हणताय की नाही म्हणे तुमचं खूप वेळेला झालं म्हणे, आता तुम्हाला घेणारच नाही. म्हणजे असं मी कोणाला पण आता आयुक्त, आमदार वगैरे आहेत ना, मी त्यांना असं त्यांच्याकडे गेली होती मदतीसाठी, त्यांनी कोणीच मदत नाही केली मला. मग त्यांचं म्हणणं काय झालं साहेबांचं की म्हणे तुम्ही आमदाराकडं खासदाराकडं जाता, त्यांचे आम्हाला फोन येतात, आम्हाला दबाव येतो, म्हणून आम्ही आता घेणार नाही म्हणे तुम्हाला.
म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना पूर्ण?
हो हो, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
हे महानगरपालिका अंतर्गत आहे कसं आहे?
हे नाही का महामंडळ, परिवहन मंडळ.
प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे यांचं?
हां प्रायव्हेट आहे अहो, कॉन्ट्रॅक्ट बेस आहे.
अच्छा, मग एवढं काय एवढं ॲटिट्यूड दाखवायचं त्यांचं मग?
हां ना, त्यांना त्यांचं म्हणणं काय म्हणजे असं आता 10 रुपयाचं तिकीट आहे, माणसाकडून चुकी होतीच. आणि त्यांनी आमची कॅश पण चेक करता, म्हणजे चेकर येतात ना तेव्हा आपल्याकडं कॅश पण चेक करता. आणि माझं 3000 कलेक्शन झालं होतं आणि त्याच्यावर 10 रुपयाचं तिकीट, म्हणजे एका पॅसेंजरला तिकीट द्यायचं राहिलं होतं, म्हणजे मी देतच होते तिकीट, तरी त्यांनी गाडी चेक केली आणि त्याच्यावर माझे 3000 रुपये दंड पण त्यांनी वसूल केले आणि शिवाय मला घरी पण बसवलं. मग ते घेऊन नाही राहिले.
ह्यांचे काही तर रूल्स वगैरे तुम्हाला सांगितले असेल ना अगोदर?
हां रूल वगैरे सांगितले सर. ते काय 3000 रुपये दंड घेता, 15 दिवस घरी बसवता, 15 दिवसानंतर परत कामावर घेतात ते. पण माझ्याशी त्यांचं काय काय माहिती, ते घेतच नाही. आता मी इथल्या नाही का हिरे मॅडम आहेत ना, त्यांचं लेटर पण दिलं होतं आमदारांचं, तरी त्यांनी घेतलं नाही. नाही म्हणे तुम्ही आमदार खासदारांकडे जाता. म्हटलं अहो सर म्हटलं माझं घर माझ्यावरच चालतं, म्हटलं मी एकटीच आहे माझं घर चालवायला, माझ्या माघारी माझे 2 मुलं आहेत म्हटलं, मिस्टर नाही आहे म्हटलं माझे, त्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे, तरी ते घेऊन नाही राहिले.
बर.
कारण त्यांना मी सगळं सांगितलं, कारण म्हटलं मीच घरी बसले तर माझं घर कोण चालवेल म्हटलं, माझे 2 लेकरं पण आहे म्हटलं माझं, तरी ते घेत नाही आहे. कारण खूप असे जे मुलं आहेत ना, लेडीज जेंट्स दोन्ही पण, पूर्ण गाड्याच्या गाड्या खातात, त्यांना घेतलेलं आहे त्यांनी, पण माझ्याशी त्यांचं काय काय प्रॉब्लेम आहे मला तेच कळत नाही. ते स्पष्ट सांगते पण नाही. मी त्यांना भेटायला पण गेली, तर ते काय बोलले सर की म्हणे आयुक्त मॅडमचं लेटर अप्रुव्हल येऊ द्या म्हणे लेटर, त्यांनी आयुक्त मॅडमनी होय म्हटले तर मी तुम्हाला लगेच घेतो म्हणे.
बर.
आणि आयुक्त मॅडमना त्यांनी काय कान भरले असेल त्यांचं त्यांनाच माहिती. आणि आता ते म्हणतात नाहीच म्हणे, आम्हाला घ्यायचंच नाही म्हणे तुम्हाला, असं म्हणताय ते. म्हणून म्हटलं काही मदत झाली तर बरं होऊन जाईल.
समोरचं व्यक्ती कोण आहे?
मिलिंद बंड म्हणून सर आहेत ते, महाव्यवस्थापक.
मिलिंद बंड.
हां
अच्छा, अधिकारी आहेत का ते?
हां, अधिकारी आहेत, महाव्यवस्थापक आहेत ते. पहिले म्हणजे महामंडळामध्ये होते, तिकडून रिटायर होऊन आता इकडं साहेब आहेत ते आमचे.
इकडं प्रायव्हेटमध्ये.
हां, प्रायव्हेटमध्ये.
अच्छा, हे प्रायव्हेट अंतर्गत इकडं पूर्ण म्हणजे शासकीय अधिकारीकडे येतात काय?
हां, म्हणजे ते पूर्ण हे सिटी लिंक आहे ना, तर ते चालवतात त्यांच्या अंतर्गत.
बर.
आणि हे कॉन्ट्रॅक्टर आहे ना दोन आहेत, हे ऋषी चौधरी आणि एक प्रीतम बागुल म्हणून, त्यांच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टर हे आहेत दोन.
त्यासाठी मदत मागण्यासाठी कोणाकोणाकडे गेलतो?
आमदारांचे लेटर वगैरे दिले होते, देवयानी फरांदे मॅडमकडे गेले होते, त्यांनी पण स्पष्ट सांगितलं आम्ही काही मदत नाही करू शकत म्हणे.
आयुक्तकडे का?
हां,
कोण आयुक्त तुमचं?
हे काय आता नवीन आलेले तर आयुक्त पण सारखे बदलतात. पहिला चौधरी साहेब होते, आता की नाही मॅडम आलेले आहेत. हे साहेब आहे त्यांचं मॅडमचं नाव, नवीन मॅडम आलेले आहेत त्यांचं आता माझं नाव लक्षात नाही सर, लेडीज आहेत त्या, आता नवीन आलेल्या आहेत.
नाव माहिती आहे?
खत्री, हां Khatri madam, Khatri madam,
Khatri का फत्री?
Khatri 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 madam आलेल्या आहेत आत्ता.
बर. आणि आता जो आणि कुठला आमदारचं लेटर पॅड दिलं तुम्ही शिफारस?
ह्यांचं दिलं होतं मोहिनी हिरे मॅडमचं,
अच्छा.
त्यांचं दिलं होतं. आणि त्यांच्याकडं म्हणजे त्यांनी लेटर दिलं मला, मी लेटर पण जमा करून दिलं.
यांचं
मग ते म्हणे त्याचं त्यांनी OC पण दिली मला. पण आता ते जे मेन त्यांच्या खालचे आहेत ना, बंडांच्या खालचे आहेत ते वाघ सर म्हणून, तेच म्हणताय नाही म्हणे आम्हाला घ्यायचंच नाही म्हणे तुम्हाला.
कारण काय म्हणे?
कारण काय माहिती मला, ते कारण पण सांगत नाही काय नाही. नाही म्हणे तुमचं 6-7 वेळेला झाले. अहो म्हटलं बिना तिकीट राहिलेलं प्रवाशाकडून चुकी जरी झाली तरी आम्ही दंड भरतो. विदाऊट तिकीट राहिलं किंवा प्रवाशाचं तिकीट जरी हरवलं तरी आम्हाला 5,000 3,000 रुपये दंड आहे. म्हणजे ते पेमेंट आम्हाला आत्ता 15पर्यंत आहे, PF वगैरे कट होऊन.
पेमेंट किती तुम्हाला? बर. 12 तासाची ड्युटी.
हां, 12 घंटे 8 घंटे दोन्ही पण,
बर
जशी ड्युटी लावतील तसे.
बर बर. तर माझ्याकडून तुम्हाला काय मदत पाहिजे तुम्हाला?
तेच म्हण, मला फक्त त्यांनी कामावर परत घ्यावं एवढीच मदत पाहिजे मला सर.
तुम्ही 8 वेळेस तुम्हाला असं की चुकी केला म्हणजे खरी गोष्ट आहे मला.
हां ना, अहो तुम्ही विचार करा, 10 रुपयाचं तिकीट आहे, पॅसेंजरकडून 300 रुपये दंड तुम्ही वसूल करता, आमच्याकडून 3,000 रुपये दंड वसूल करता, मग आम्हाला काय उरतं शिल्लक? आम्ही एका वेळेस 250-300 पॅसेंजर असतात गाडीमध्ये, एक स्टॉप येईपर्यंत मागच्या स्टॉपचे पूर्ण तिकिटिंग आम्हाला क्लिअर करावे लागते. म्हणजे आमचा पण काहीतरी रोल असेल ना त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यामध्ये अचानकच TC चढले, मागच्या स्टॉपची तिकिटिंग अजून बाकी राहिली, तरी तुम्ही आम्हालाच दोष देता म्हटल्यावर त्यात आमचा काही रोल नाही ना.
तुमच्याकडून 8 वेळेस कशी चुकी होऊ शकते हो?
नाही ना, त्याच्या अहो विदाऊट तिकीट राहिलेली, विदाऊट तिकीट राहिलेली.
मी काय म्हणतोय, आता तुम्ही पण थोडं विचार करा ना.
हां,
1-2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस झालं, पण 8-8 वेळेस कसं चुकी होऊ शकतात?
8-8 वेळेस ते बाकीचे केसेस वेगळे आहेत दादा. ते कसले केस माहिती आहे का? आता पॅसेंजरकडून तिकीट हरवलं, हँडिकॅपवाले असतात ना, आता हँडिकॅपवाले त्यांनी तिकीट घेतलेलं त्यांच्याकडून हरवलं, ती केस वेगळी.
बर.
लहान मुलं असतात ना, काय काय पालक काय करतात, लहान मुलांचं तिकीट काढायला नको म्हणून आमचा मुलगा 5च वर्षाचा आहे, आमचा मुलगा 6च वर्षाचा आहे असं सांगता. आणि TC आले का चेक करायला, TCच्या समोर कबूल होता आमचा मुलगा 10 वर्षाचा आहे.
बरोबर.
मग ते TC लोक म्हणतात तुम्ही याचं अर्ध तिकीट का नाही काढलं? मग पालक लोक लपवता, हां, नंतर TC आल्यावर त्यांच्या धाकाने कबूल होता.
बर.
मग त्यात आमची चुकी आहे का दादा?
बर.
हां, मग हे असे केस बाकीचे.
बर.
आणि आता नवीन कॉन्ट्रॅक्ट चेंज झाले ना, तर नवीन कॉन्ट्रॅक्टप्रमाणे नाही झिरो, म्हणजे पाठीमागचं जे रेकॉर्ड असतं ना ते पूर्ण डिलीट. आणि हे नवीन कॉन्ट्रॅक्टप्रमाणे नाही याच्यामध्ये 5 चान्स असतात आम्हाला, 5 चान्स देता, म्हणजे ID जरी बंद झाला तरी परत 5-4 वेळेस चालू होऊन जातो. तरी त्यांनी मला चान्स दिला नाही आणि ते नाहीच म्हणताय. मग
ठीक आहे. आता मी कुणाशी बोलू सांगा तुम्हाला मदत होईल.
बंड सर म्हणून आहेत, मिलिंद बंड सर, तेच आहेत महाव्यवस्थापक, त्यांच्याशीच बोला. आणि कारण ते काय पण असं सांगतील की तुम्ही यांच्या एवढा केस झाला, यांना आम्ही चान्स दिला, असं म्हणजे प्रत्येकाला ते वेगवेगळं सांगता ना, प्रत्येकाला वेगवेगळं सांगता.
बरं ठीक आहे, सांगा त्यांचा नंबर.
एक मिनटं सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप करू का?
नाही नाही, नंबर सांगा डायरेक्ट.
एक मिनटं थांबा सर, सांगते. हॅलो,
हां बोला.
हां, 97
97
30
30
71
71
93
93.
44.
नाव काय यांचं?
Milind Band.
Milind Band का? तुमचं काय नाव म्हणलं ओळखेल?
Uma Gend.
Uma
Gend.
Uma Gend का? उमाताई गेंड.
हां
मिलिंद सर यांचं नाव. यांचं नाव का मिलिंद का?
हां, मिलिंद बंड.
तुमच्या टीव्हीचा आवाज थोडा बंद करा.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
फोन उचलत नाही ते.
आता ऑफिस आवर संपलं ना हो सर, म्हणून. 5 वाजेपर्यंत असतं ना.
मिलिंद बंड. मग ऑफिसचं काम झाल्यावर मग फोन उचलत नाही का?
नाही ना.
ते का ऑफिसमध्येच मोबाईल ठेवून येतात का?
नाही नाही, त्यांचे दोन नंबर आहेत सर. हा त्यांचा पर्सनल नंबर आहे आणि तो दुसरा पण नंबर आहे ना, त्याच्यावरून पण ते उचलत नाही काय काय वेळेला. खूप वेळेला ट्राय केलं ना असं, ते काय काय वेळेला उचलत नाही ते नंबर.
बर.
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
म्हणजे एवढे मोठे अधिकारी आहेत काय?
कसलं काय आता काय जे आहे ते बरंच आहे म्हणायचं. जे म्हणजे त्यांना हप्ते पुरवतात, ते पैसे पुरवताना तर ते बरोबर चालतं त्यांना. आता किती जण माहिती आहे का, आमच्या डोळ्यासमोर TC लोकांना पण लोक पैसे देता, मॅनेज करतात. तसं आपल्याला येत नाही ना करता.
माहिती आहे. सगळं माहिती आहे मला, काय काय होतं काय नाही, यांचं गोळगोडा सगळं माहिती आहे.
मग म्हणजे ते म्हणता ना, प्रामाणिकपणे जे करता ना तर त्याला टिकू द्यायचं नाही. आता मला 4 वर्ष झाले दादा मी काम करते तिथं सिटी लिंकला बरं का.
बरं ठीक आहे, काय करा तुम्ही ऐकून घ्या.
हां.
हे असं फोन नाही उचलणार, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन मला उद्या फोन करा.
चालेल चालेल सर.
फोन करा म्हणजे उचलून बोलतो ना. हं?